नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. कोणत्याही पिकाची लागवड केल्यानंतर त्याची देखभाल घेणं अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये केळीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. लागवडीनंतर केळीच्या बागेचं व्यवस्थापन यामध्ये आंतरमशागत, केळीच्या घडाची देखभाल आणि कमी किंवा जास्त पाऊस झाल्यास बागेचं व्यवस्थापन कसं करायचं याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. केळीच्या बागेत आंतरमशागत, नियमित स्वच्छता व योग्य देखभाल केल्यास उत्पादन चांगलं मिळतं. हवामान सतत बदलत असल्यामुळे केळीच्या बागेची योग्य काळजी घेणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने उपाय दिलेत. त्याचा अवलंब केल्यास झाडाचं नुकसान कमी करून चांगलं उत्पादन मिळू शकतं. आता पाहूयात केळीच्या बागेत आंतरमशागत कशी करावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाग नेहमी तणमुक्त ठेवावी. बागेत गवत, काडी, कचरा दिसल्यास काळजी घ्यावी. केळीची बाग स्वच्छ ठेवण्यासाठी उभी आडवी कुळवणी वेळेवर करावी. लागवडीनंतर 3 ते 4 महिन्यांपर्यंत कुळवणी करणं फायदेशीर ठरतं. दर 2 महिन्यांनी टिचणी बांधणी करून झाडांना मातीची भर द्यावी. केळीच्या मुख्य झाडाच्या खोडाच्या बाजूने उगवणारं नवीन झाड किंवा कोंब, ज्याला बोली भाषेत पिल्ले म्हणतात, त्यांना धारदार कोयत्याने नियमित काढावीत. रोगग्रस्त पानं कापून बागेबाहेर नष्ट करावीत, पण हिरवी पानं कापू नयेत. कोणत्याही कारणास्तव झाड पडू नयेत म्हणून गरजेप्रमाणे बांबूच्या काठ्या किंवा पॉलिप्रॉपिलिन पट्ट्यांनी झाडांना आधार द्यावा. केळी घडाची गुणवत्ता वाढवण्यासाठी काय करावं पाहूयात. घड पूर्ण निसवल्यावर केळफूल वेळीच कापून घ्यावं. घडावर फक्त 8 ते 9 फण्या ठेवून खालच्या फण्या धारदार विळीनं लवकर काढून टाकाव्यात. घड पूर्ण निसवल्यानंतर आणि त्यानंतर 15 दिवसांनी 10 लिटर पाण्यात 50 ग्रॅम पोटॅशियम डायहायड्रोजन फॉस्फेट, 100 ग्रॅम युरिया आणि 10 मिली स्टिकर, ज्याला मराठीत चिपको म्हणतात, याच्या वापरामुळे खते, बुरशीनाशक आणि तणनाशक पिकावर चांगल्या प्रकारे चिटकून बसतं. असं हे खत मिसळून फवारणी करावी. केळफूल कापल्यानंतर एकदा आणि त्यानंतर 30 दिवसांनी दुसऱ्यांदा 10 लिटर पाण्यात 200 ग्रॅम सल्फेट ऑफ पोटॅश मिसळून फवारणी करावी. घडांवर पांढऱ्या पॉलिथिन पिशव्यांना थोडेसे छिद्र करून आवरण करावं. केळी बागेत चवळी, उडीद, मूग, भुईमूग, काकडी, भोपळा, कलिंगड, खरबूज, मिरची आणि वांगी यांसारखी पिकं घेणं टाळावं. ही पिकं घेतल्यास CMV रोग वाढण्याचा धोका वाढतो, त्यामुळे ही पिकं लावू नयेत. केळीसाठी आच्छादनाचा वापर करणंही फायदेशीर ठरतं. केळीच्या 2 ओळीतील मोकळ्या जागेच्या सुमारे 80% भागावर 30 मायक्रॉन जाडीच्या चांदेरी रंगाचं पॉलिइथिलिनचं आच्छादन करावं. हे आच्छादन आंतरमशागत पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच नोव्हेंबर महिन्यात करणं योग्य असतं. आता पाहूयात की बदलत्या वातावरणात केळीचं व्यवस्थापन कसं करावं ते. अति किंवा सतत पाऊस असल्यास बागेत साचलेलं पाणी लगेच बाहेर काढावं. जर सतत पावसामुळे जमिनीतून किंवा ठिबक सिंचनाने खत देणं शक्य नसेल तर खत पाण्यात मिसळून पानांवर फवारणी करावी. जोरदार वाऱ्यामुळे केळीची पानं फाटतात आणि झाड पडून नुकसान होतं. हे नुकसान कमी करण्यासाठी बागेभोवती 2 मीटर अंतरावर कुंपण पिकाच्या 2 ओळी लागवडीच्या वेळीच लावाव्यात. शेतकऱ्यांनी कुंपण पिकासाठी शेवरी या पिकाचा वापर करावा. कमी तापमान किंवा थंडीच्या काळात रात्री झाडांना पाणी द्यावं. सकाळी लवकर बागेत ओला पालापाचोळा जाऊन धूर करावा. झाडाच्या वयानुसार प्रति झाडाला 250 ग्रॅम ते 1000 ग्रॅम निंबोळी ढेप द्यावी.
थंडीपासून घडांचं संरक्षण करण्यासाठी 6% छिद्र असलेल्या पांढऱ्या प्लास्टिकच्या पिशवीचं आवरण करावं. अति जास्त तापमान किंवा उकाड्याच्या काळात झाडांना शिफारसीनुसार पुरेसं पाणी द्यावं. मातीतील ओलावा टिकवण्यासाठी बागेत केळीची पानं, गव्हाचा भुसा, ऊसाचं पाचट किंवा सोयाबीन भुसा वापरून झाडांच्या मुळाभोवती सेंद्रिय आच्छादन करावं. त्यासोबतच एप्रिलपासून दर 15 दिवसांनी 10 लिटर पाण्यात 800 ग्रॅम केओलिन मिसळून केळीच्या पानांवर फवारणी करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.